नमस्कार, मी आहे रुबी आणि Ruby mhaske recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज आपल्या सर्वांकरता आपल्या Ruby Mhaske recipeवर घेऊन आलेली आहे. आज आपण चमचमीत अख्खा मसूर बनवतोय. रात्रीच्या जेवणासाठी भातासोबत खाण्यासाठी हा खूपच पटकन होणारा पर्याय आहे. प्रेशर कुकरमध्ये जरी आपण हा बनवत असलो तरी अगदी धाब्यावर मिळतो तसाच आज आपण बनवणार आहोत. तर चला जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. अख्खा मसूर करण्यासाठी मी एक वाटी मसूर घेऊन हा दोन तीन वेळेस पाण्याने धुवून घेतलेला आहे. थोड्याशा कोमट पाण्यामध्ये हा आपण दोन तास भिजवून ठेवला होता. तर हा बघा मसूर मस्तपैकी भिजलाय आणि दोन तास झालेले आहेत. हा अख्खा मसूर आपण प्रेशर कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर प्रेशर कुकर ठेवलाय. यामध्ये आपण सर्वात अगोदर तेल घालूया आणि मग आपण नंतर गॅस सुरू करायचा आहे. असे केल्याने काय होते की कुकर बुड बुडाला अजिबात जळत नाही. यामध्ये आपण छानपैकी तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. अशा पद्धतीने आपण दोन पळी यामध्ये तेल घातलेले आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आता आपण मोहरी घालूया आणि ही मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये घालूया आपण जिरे. जिरे देखील छान तडतडल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत तमालपत्र. यामध्ये आता आपण घालूया हिंग. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. दोन मीडियम आकाराचे आपण यामध्ये बारीक चिरलेले कांदे देखील घालूया. अशा पद्धतीने मी हे बारीक चिरून घेतलेले आहेत. यामध्ये तुम्ही फोडणीला हिरवी मिरची किंवा लाल मिरची देखील फोडणीला टाकू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण हे मस्तपैकी हा कांदा परतून घेऊया. कांदा छान परतून घेतला की यामध्ये चांगली कांद्यामुळे चव लागते. आपण बघू शकता हा कांदा हलकासा तांबूस झालेला आहे आणि यामध्ये आता आपण आलं लसूण पेस्ट घालूया. साधारण आपल्याला हे दहा ते बारा मिनिटं छान परतून घ्यायचे आहे. एक इंच आल्याचा तुकडा, हिरवी मिरची आणि आलं अशा पद्धतीने मी यामध्ये पेस्ट घेतलेली आहे. यामध्ये आता आपण हे दोन बारीक चिरून घेतलेले टोमॅटो देखील घालूया. आणखी तुम्हाला एक सिक्रेट टिप सांगू इच्छिते की ज्या वेळेला आपण हे कराल त्यावेळेला टोमॅटो आणि कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे.
हे मसाले, सुके मसाले आपण आता यामध्ये ॲड करणार आहोत. सर्वात अगोदर आपण घालूया यामध्ये हळद, नंतर घालूया लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. यामध्ये आता आपण घालूया कांदा लसूण मसाला. गरम मसाला नसेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जो मसाला घ्यायचा तो घेऊ शकता. तर बघा यामध्ये आपण धने जिरे पूड देखील घातलेली आहे. चवीनुसार आपण यामध्ये मीठ देखील घेतलेले आहे. हे मसाले आपण संपूर्ण व्यवस्थित परतून घेऊया, संपूर्ण मिक्स करून घ्यायचे. मसाले जळू नये म्हणून यामध्ये आता आपण पाणी देखील घालू शकतो, पण माझे हे मसाले करपत नाहीये त्याच्यामुळे मी हे असेच मिक्स करत आहे. तुम्हाला जर वाटत असेल की मसाला खाली लागतोय आणि करपतोय तर तुम्ही यामध्ये थोडेसे पाणी देखील शिंपडू शकता. मी देखील बघा थोडेसे पाणी शिंपडत आहे. सुरुवातीला गरज नव्हती, पण आता वाटले की थोडंसं पाणी शिंपडलं पाहिजे, म्हणून बघा अशा पद्धतीने आपण हे पाणी शिंपडून घ्यायचं आहे. याला बघा मस्तपैकी तेल सुटतंय आणि आपले मसाले देखील मस्त भाजताय. अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण मीडियम गॅसवर छान परतून घ्यायचा आहे संपूर्ण मसाला. हा अख्खा मसूर आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तर हा मसाला संपूर्ण भाजल्यानंतरच आपल्याला हा मसाल्यात ॲड करायचा आहे अख्खा मसूर. तर हा मसूर मी दोन तास भिजत ठेवलेला, तर हा आपण अशा पद्धतीने मसाल्यात मिक्स करून घेऊया संपूर्ण मसूर. अशा पद्धतीने हे संपूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर एक वाटी हा मी मसूर घेतलेला आहे, तर त्यासाठी आपण चार वाटी पाण्याचे प्रमाण घेणार आहोत. छान परतून परतून घेतल्यानंतरच आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचे आहे. या भाजीची चव वाढवण्यासाठी यामध्ये आता आपण घालूया कसुरी मेथी. तर मी ही अशा पद्धतीने ही मेथी हातावर घेऊन छान मस्तपैकी कुस्करून घेणार आहे आणि यामध्ये आता आपण ही मिक्स करून घेऊया. खूप सोपी आणि झटपट अशी ही होणारी रेसिपी आहे, तर ही तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की कशी झाली आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण मिक्स करून घेतलेले मसाल्यात. आता यामध्ये आपण पाणी घालूया. तर मी आपल्याला प्रमाण सांगितलेलेच आहे व्हिडिओमध्ये, त्या प्रोसेसने जर तुम्ही केली तर खूप सुंदर झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण मिक्स करून घेतलेले.
याची आता आपण झाकण लावून प्रेशर कुकरच्या चार शिट्ट्या करून घेऊया. चार शिट्ट्या आपल्याला या ठिकाणी करून घ्यायच्या आहे. गॅस बंद करून पूर्ण थंड झाल्यानंतर कुकर आपण याचे झाकण काढूया. एकदम मसूर व्यवस्थित शिजलाय, आपण बघू शकता. चमच्याने देखील हलवून बघूया. यामध्ये आपण चवीनुसार घालूया कोथिंबीर. चमचमीत आपला अख्खा मसूर प्रेशर कुकरमध्ये केल्यामुळे एकदम अगदी झटपट तयार होतो. तर यामध्ये आपण ही बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील ॲड केलेली आहे. धाब्यावर मिळतो अगदी तसाच चवीला लागतो. भातासोबत, पोळीसोबत, अगदी बाजरीच्या भाकरीसोबत देखील खायला खूप छान लागतो. या ठिकाणी आपला हा Dhaba Style अख्खा मसूर तयार झालेला आहे. आपण वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितली म्हणून आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपण आपल्या रेसिपीला छान प्रतिसाद देता, फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजला शेअर करता म्हणून आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपल्या चॅनलला असाच प्रतिसाद असू द्या. आपण जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजला नक्की शेअर करा. अशा छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया.